जमिनीवरती हॉटेल बांधलं आणि त्याच हॉटेल मध्ये आज तू नोकर म्हणून कामतोय आमच्या बाप त्याच्या जमिनी विकून खाल्ली कुठल्या लपलाय बाय रे भाई आज सदूभाय

मला पिणाऱ्या माणसांकडे अजिबात बोलायचं इंटरेस्ट नाहीये ओके okay? तुला पण बोलायचं ना सहाच्या आधी आहे सहा वाजता राम कुठे तू <laughs> <laughs> <जाँगा। laughs> तू मला चार दिवस पाहून आता सुट्टी नाही बरोबर होतीस तू आता दसऱ्याचा ठेव पुचा आहे ना तर काम मी पुजून घेतात परत दिवाळी येईल तर दिवाळीत पण पुजून घे मी तू बघायचं बरोबर ओके तुम्ही परत तरी आला तुम्ही आईला घेऊन जा अच्छा आई अच्छा मला सांग तू लागेल आलो तू आईला घेऊन जा म्हणून बोलल मी काय बोलता मी परत आला पंधरा दिवसाचा मी आयला घेऊन काय टाइम नाही आता अच्छा अच्छा तुम्ही का असेल ना बघ आई तांदूळ आता घेतलं तू आई तांदूळ दिलेला मी घेतलं आता बिया आता भाज्याला बिया दिलेल्या अच्छा अच्छा ते भाधी काय पावत्याच्या शेंगा दिल्या घेतल्या नावत्यातला घेतलं पावत घेतलं घेतला आता अरे काजू कुणी केलेला पोटांचा तिथे घेतलं तू

थे थे आ, तुला बोलायचं होत बोल ना बोल ना बोल होतो तू माझा भाऊ बरं मोठ्या भावाला बोलायचं तू काय बसतो बोल बोल तू दादा मी तुला बोलणार होतो काय असं नाही अशी नाही आय तुला भेटा बोल ना काय काय अडचण आहे मी मुंबईला रूम घेत मुंबई रुम घेतोय अरे वा तुम मी तुम्ही माझ्या छोट्या भावाला रुम त्या गावाला मी सांगेल जाऊन शहरामध्ये चांगलं होऊन घेतो म्हणून काही गोष्टी घे ना हो काय माहिती दादा रुम घेतली आपल्या गावामध्ये बरोबर मी होतो तुला थोडासा बोलायचा होता त्याचे पैसे अरे पैशाचा बदल किती आलं तुला सांग Rp U... 4-5 juta её 1 jutaростie ya So after that, how much ah. does that uh... cost you? You didn't tell me Somebody said, it'll cost me so twenty to hundred thousand Okay, okay There is a price of Ιn invention Haha Yaa Aa 我們ர้ stains そのpit aaaa standsosthat stand úạ to па Because it's r Slovena Kita juga nanti Can i faham? Tak berhubung dengan orang padaλά Okey Haha Okay, okay. Ah. Ah. मी का ताप फोन काढा प्रकट खर्च करता पाहिजे मी काय बोलतो तू याला त्याला फोन करण्याच्या ओके मी बोलतो आपल्या सड्यावरची जमीन अच्छा जमीन अच्छा तुला जमीन आहे का रे अरे वाह रे वाह अरे या जमीन कुठली जमीन बोलतो तू सड्यावरची तुला ती ठावतं नाही कर सड्यावरची जमीन कुठे ती हा तुला रूम जर घ्यायचा असेल ना आपल्या स्वतःच्या घे समजला ह्या तू जमी आपलं तुझ बोलशील की सरावची जमीन विकेल आणि मी रूम घेईन आता तुला जर घ्यायचा असेल तर स्वतःच्या हिमतीवरती घेते अरे मला सांगा रे तू ती सरावाची जमीन तुला माहिती तरी आहे का कुठे आहे ती तू दादा बोलतोस तो बराबर आहे पण आज माझी पस्तीस वर्ष झाले ओके पण पोरगी होत नाही पोरगीला इचारा गेला तर आधी पहिल्यांदा इतर काम काय रे मुंबईला राहतं कुठं अच्छा पस्तीस वर्षी कोण देत नाही झाली अच्छा अच्छा काय करू मला अच्छा अच्छा त्यासाठी तुझ तुला जर का रुमच पाहिजे असेल ना तू स्वतः कमू स्वतःच्या पाया उभा राहा त्या नंतर तू मुंबई मध्ये रुम घे ठीक आहे मी तरी काय करू मला सांग आज तू जिकडं जाता तिकडे मला हा प्रश्न विचारतात हा प्रश्न विचारतात की तू काम काय करत तू राहतस कुठं काय সত্যি ঠিক আছে ঠিক আছে মানে जे कनमा लावलेल्या सणावरती तिथे तू वाकुन तरी कधी बघितला तुला माहितीये की किती झाड आहेत किती काय तू झाला पाणी तरी घातला पुढे आता डोक्यांनी बोलतो की मी जमीन विकेन आणि ओढून घेईन म्हणून काय करू आता मी तू तरी सांग मला आता तू म्हणा उपाय दे की आता मी काय करू पुढं थांब थान थांब हे बघ हे आपल्या आहेत ना आजी आजोबा पंजोबा काकोबा सगळ्या त्याच्यामध्ये दागदागिन्या ठीक आहे तुला जशी रूम हवे तशी तू घे आहे अरे रे रे सलाम दे हां हां अंदर ले गए चिंता करो ये और शुरू होने वाला है हां ये बड़ा अंदर ले ले अरे भाई रावली जावे एजुकेशन साहब ये अरे ना ऐसा डायलॉग है आ काय बोलताय मला काय समजत नाही म्हणजे म्हणजे काय जीव बाबा

अरे कशासाठी जमिनीसाठी अरे भाव भावत नाही राहिकी भावकी अरे कशासाठी जमिनीसाठी अरे तू रे आज ज्या भावाने तुला लहानाचं मोठं केलं स्वतः अशिक्षित राहिला तुला शिकवलं आज त्याच भावावरती हात उचलताना तुला लाग नाही वाटत अरे तू रे हा तुला आई नाही शिक्षणासाठी गावी पाठवला हा तिने तुला मुंबईला पाठवलं म्हटलं मोठा होशील आणि तिला न समजा लग्न केलं तुला न समजा लग्न केलं लग, आणि बायको म्हणली गावची जमीन विकू म्हणून परत मुंबईला गावी आलास गावची जमीन विकली कोणाला एखाद्या परप्रांतीयाला त्या भैयाला त्याने त्या जमिनीवरती हॉटेल बांधलं आणि त्याच हॉटेलमध्ये आज तू नोकर म्हणून काम करतोय आणि ज्या जमिनीचे मालक आपण त्याच जमिनीवरती आज आपण नोकर म्हणून काम करतोय आणि तू तुरे तू काय लोक भावा मी माझ्यासाठी नाही गावासाठी क्रिकेट खेळतो कुठे टोल मैदानात अरे ज्या गावासाठी खेळतोस ना त्या गावचा साथ उतारा कोणाच्या नावान आहे हे तरी माहीत आहे का तुला अरे या राजकारणामुळे कितीतरी गावच्या एक संघटना विश्व टांगल्या केल्या म्हणून आम्हाला गावात राजकारण नको आहे हे तुम्हाला समजायला हवं अरे आपण जमिनीचे मालक नाही आहोत अरे आपण राखनदार आहोत माझ्याकडे दहा एकर आहे छे छे तुझ्याकडे काहीच नाही आहे अरे मागच्या पिढीने तुला दहा एकर दिलीय ती मरताना दुसऱ्या पिढीकडे द्यायची आणि पुढे यायचं कारण आपण विकतो कधी जर आपण मालक असेल तर आपण मालक नाहीच आहे ना शेती ही शेतकऱ्याची नाहीच आहे की मागच्या पिढीने त्याला राखायला दिले ती मरताना पुढच्या पिढीत ढकलायची आणि पुढे व्हायचं आणि त्याने पण त्याच्यावर शेती करायची जर प्रत्येक शेतकरी जर जमीन विकू लागला ना तर येणारं जगणं मुश्किल होऊन जाईल मित्रांनो जमीन विकायची नसते रे जमीन राखायची असते माहि सुरू होत आहे कितीतरी पैशाचा आम्ही टाकून जमीन विकायला सांगताय अरे त्यांच्या पैशाला बळी पडू नका त्यांच्या पैशाला जमीन बळी पडू नका किती आज या मायनिंगमुळे रस्त्यांची वाट लागली आहे ट्रक भरधाव एकाने धावतायत आणि या ट्रक मध्ये जर एखादा लहान मुलगा जग चिडून आला तर त्याला जबाबदार पड हे बाहेर पाहू दलाल की आपण सांगणारा आहे उत्तर अरे जर डोंगर प्रसून जर आपलं गाव नष्ट झालं तर त्याला जबाबदार कोण हे भारताबाब झाला की आपण सांगा ना उत्तर अरे पूर्वी जेव्हा आम्ही गावी यायचो सगळी घरं उघडी असायची गावामध्ये पैसा कमी होता आज चाकरमाणी मुंबईला गेला पैसा मोठा झाला पण माणूस की नम कमी झाली मित्रांनो एकच सांगेन या जमिनीशी या मातीशी जी आपली जोडलेली जी नाळ आहे ना ती तोडू नका ती तोडू नका जमीन विकू नका विकू नका जाईना रे संताप होईल चुला शेतकऱ्या मागुणा जमीन विकू नका विकू नका जाई रे संताप होईल चुला शेतकऱ्या महाबुल अरे वाडवडी गाणी सतन करुणी शेतपाटी ठेवली झाली जतन करु ना शेतपाटी ठेवली जमीन शेतकरी दादा माता सौ नको भेदाणारे संतप होईल तुला शेतकऱ्या महाबुला जमीन विकू नका विकू नका जाईला रे संतप होईल तुला